नमस्कार. काव्या आणि जीवा रात्रीच्या वेळी किचनमध्ये बोलत असतात. काव्या म्हणत असते, आपल्या भूतकाळातल्या गोष्टी आपल्या भविष्यकाळावरती परिणाम करतायत. तेव्हा जीवा बोलतो, काहीही झालं तरी आपला भूतकाळ सर्वांसमोर येता कामा नये. तुला कळतंय का काव्या, आपला भूतकाळ जर का सर्वांसमोर आला तर आपली नाती कोलमडून पडतील. एवढंच नाही तर आपलं कुटुंब तुटेल. तेवढ्यात लाईट लागलेले असतात आणि त्यावेळेला तिथे मानिनी असते. मानिनी जेव्हा जीवा आणि काव्याला एकत्र बघते तेव्हा मात्र तिच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला मानिनी जीवाजवळ जाते आणि जीवाला बोलते, जीवा जीवा हे सर्व काय चालू आहे? जीवा बोल, माझ्याशी स्पष्टपणे बोल, माझ्यापासून काही लपवू नकोस. तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई आई शांत हो, आई उगाचच घाई करू नकोस, आई प्लीज कोणत्याही निर्णयापर्यंत पोचू नकोस. त्यावेळेला मानिनी बोलते, निर्णय? अरे जीवा कळतंय का तुला तू काय बोलतोयस ते? जीवा अरे जरा विचार कर तुझ्या बोलण्याचा, मला खरंच तुझ्या बोलण्याचा खूप त्रास होतोय. जीवा तुला समजतंय गोष्टी हाताबाहेर जायला लागल्यात. अरे तुम्ही फसवलंयत आम्हाला, फसवलंयत, आमचा विश्वासघात केलाय. त्यावेळेला काव्या बोलते, प्लीज आई असं म्हणू नका, आम्ही कसं काय फसवलं? त्या त्या वेळेला ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या आमच्या हाताबाहेर होत्या, तुम्ही बघितलं ना आई, मला लग्न करावं लागलं त्यावेळेला मला पार्थला सर्व काही सत्य सांगायचं होतं, पण त्याच वेळेला तुमच्यावरती दगडफेक झाली, तुमच्या डोक्याला मार लागला. आई आम्ही तरी काय करणार होतो, प्लीज प्लीज आमचा विचार करा. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, सगळं ठीक आहे काव्या, अगं पण जीवाला तर माहितीच होतं ना की जीवाचं आणि तुझं एकमेकांवरती प्रेम आहे. अरे जीवा तरीसुद्धा तू नंदिनीशी लग्न केलंस. अरे तिला जेव्हा ही गोष्ट कळेल तेव्हा तिला काय वाटेल, अरे जरा विचार कर. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, आई प्लीज नंदिनीला यातलं काही समजायला नको, नंदिनीला जर का यातलं काही समजलं तर नंदिनी तुटेल, नंदिनी खूप खचेल. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनीचा विचार आता करतोय जीवा, नंदिनीचा विचार तू आधी करायला पाहिजे होतास. जीवा तुला कळतंय, नंदिनीला जेव्हा कळेल ना तेव्हा बिचारी आतमधून तुटेलच, पण आपल्या बहिणीनेच आपला विश्वासघात केला यामुळे तिला खूप मोठा धक्का बसेल. जीवा अरे तुला कळतंय तू काय करून बसलायस? अरे जीवा तिला आधी या सर्व सर्व गोष्टींची कल्पना जरी दिली असतीस तरी नंदिनी सावरली असती. जीवा तुला कळत नाही तू काय करून बसलास ते. तेव्हा मात्र जीवा हादरतो, त्याला काय करावं तेच कळत नाही, तो चांगलाच घाबरलेला असतो. तेव्हा जीवा मोठ्याने बोलतो, आई प्लीज प्लीज I please, तू तरी आम्हाला समजून घे, तू तरी आमच्या पाठीशी उभी राहा. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, कशी उभी राहू मी तुमच्या पाठीशी? जेव्हा माझ्या पार्थला हे सत्य कळेल तेव्हा तो सुद्धा हादरणारच आहे. काव्या, अगं आपल्याला तेव्हा परिस्थिती हाताळता आली असती. जर का तेव्हाच तुम्ही आम्हाला सांगितलं असतं की तुझं जीवावरती प्रेम आहे तर तेव्हाच घटस्फोट घेऊन सगळ्या गोष्टी नीट करता आल्या असत्या. तेव्हा काव्या जीवाकडे बघते, त्यावेळेला जीवा बोलतो, आई हो, पण नंदिनीचा लग्नावरचा विश्वास तुला तर माहिती आहे. आई तूच विचार कर, नंदिनीला जर काही समजलं असतं तर नंदिनीचा पुन्हा एकदा विश्वासघात केल्यासारखं झालं असतं. आधीच आधीच नंदिनीचं पार्थदादावरती प्रेम होतं, पण त्यावेळेला काव्याचं लग्न पार्थदादाशी झालं आणि मग नंदिनीचं लग्न माझ्याशी. आई परत एकदा नंदिनी तुटली असती, जरा विचार कर. तेव्हा लगेच मानिनी बोलते, हो तुटली असती ना, नक्कीच तुटली असती, पण तेव्हा तिला सावरायला कठीण गेलं नसतं. अरे जीवा, ती आता तुझ्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडाली आहे. तुला कळतंय का जीवा, ती तुझ्यातून आता बाजूला होऊ शकत नाही. अरे तुम्ही नकळत का होईना पण माझ्या दोन्ही मुलांची जीव असे टांगणीवर लावली आहेत, तुम्हाला कळत नाही आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई आई मला समजतंय. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, ते काही नाही, हा खोटारडेपणा बस झाला. आता जे काही सत्य आहे ते समोर यायलाच पाहिजे आणि सगळ्यांच्या. प्लीज प्लीज समजून घ्या तुम्ही दोघं, सत्य लपून काही होणार नाहीये. काव्या तुला कळतंय का मी काय बोलते ते? तेव्हा लगेच काव्या म्हणते, आई आई मला सगळं समजतंय, पण प्लीज तुम्ही सुद्धा समजून घेतलं तर बरं होईल, प्लीज असं नका ना वागू. तेव्हा लगेच मानिनी मोठ्यानी बोलते, गप्प बस काव्या, समजून घेण्याचा प्रश्नच नाहीये, मी जे सांगते ते कर, सगळ्यांसमोर स्वतःच्या तोंडाने सत्य सांग, नंदिनीला विश्वासात घे आणि सत्य सांग. जीवा कळतंय तुला, यामुळे नाती तुटायला नकोत. जीवा आता कुठे तुमची संसार नीट रुळावरती आलेत, आता पुन्हा त्याची घडी विस्कटू नका. तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई आई प्लीज हा विषय जर का आपण काढलाच नाही तर. तेव्हा लगेच मानिनी बोलते, जीवा कितीही सत्य लपवण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा सत्य सर्वांसमोर येणारच. तुला कळतंय का तू काय करतोयस ते? जीवा सत्य लपून काही होणार नाही, विचार कर जीवा. त्यावेळेला लगेच जीवा म्हणतो, आई आई प्लीज तुला कळतंय आई, जरा विचार कर आई, मला खरंच खूप टेन्शन आलंय, प्लीज आई असं नको वागूस. तेव्हा लगेच मानिनी बोलते, जीवा तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतोयस. जीवा तुला काही गोष्टी कळत नाहीयेत. अरे सत्य लपून कधीच कोणतंच नातं टिकत नाही आणि खोट्याच्या बळावर तर नाहीच नाही. जीवा प्लीज विचार करतोयस का? त्यावेळेला जीवा म्हणतो, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही.
मला आता सगळं काही समजून चुकलंय. प्लीज प्लीज मला एक संधी द्या, माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहा. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, नाही जीवा, या वेळेला मी अंधारात ठेवू शकत नाही. जीवा, तुम्ही जे काही केलंय ते मला नीट करावंच लागेल आणि त्यासाठी मला नंदिनी आणि पार्थशी बोलावंच लागेल. तेव्हा मात्र जीवा खूपच घाबरलेला असतो. जीवा म्हणतो, आई तुला कळतंय तू काय बोलतेस ते? जर का नंदिनी आणि पार्थ दादाला हे सर्व कळलं तर ती दोघंही हादरतील. तेव्हा मानिनी बोलते, या गोष्टीचा विचार तुम्ही आधी करायचा होता, आत्ता नाही. अरे जरा तरी विचार करा ना तुम्ही काय वागताय ते. तेव्हा मात्र पार्थला जीवाला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळेला काव्या बोलते, प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या, मला कळतंय तुमचं काय म्हणणं आहे ते. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नाही, मी आता शांत बसणार नाही, मला शांत बसून चालणार सुद्धा नाही. मला लवकरात लवकर सगळं सत्य सगळ्यांच्या समोर आणावंच लागेल, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र मानिनी तिथून तावातावाने निघून गेलेली असते. त्यावेळेला जीवा काव्याला बोलतो, काव्या आता काय करायचं? काव्या सगळं काही हातातून निसटून जाईल. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, नाही, देशमुख हादरतील, मला आधीच त्यांच्याशी बोलायला पाहिजे, नाहीतर ते बिचारे तुटतील. तेव्हा जीवासुद्धा बोलतो, नंदिनी तर सापच तुटेल. तेव्हा मात्र काव्या आणि जीवा एकमेकांकडे बघत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनी जीवा, काव्या, पार्थ आणि नंदिनीचा संसार वाचवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.